यूट्यूबर्सच येतात आणि भरपूर जणांना मी सपोर्ट केलेला आहे. कोणाचे 50 सबस्क्रायबर होते, आता त्यांचे 50,000 सबस्क्रायबर झालेले आहेत. हो, 50पासून ते 50,000पर्यंत मी त्यांना सपोर्ट केलेला आहे. सपोर्ट म्हणजे मी त्यांना मार्गदर्शन करत असतो, माझ्या लाईव्हवर येत असतात. पण आता थोडंसं मार्गदर्शन आपण थोडंसं हळूहळू, सगळे हुशार आहेत आता. आता भरपूर जण व्हिडिओज पाहतात. हो, प्रीतम दादा म्हणतात सपोर्ट करा प्लीज. नितीन कदम दादा आलेले आहेत, 11:55 दादा. पुणेकर काका नमस्कार, स्वागत आहे दादा तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये. आमचे नितीन कदम दादा आहेत. नितीन कदम दादांना माहिती आहे की माझे लाईव्ह कसे असायचे पहिले. हो, त्यांचे पण 50 सबस्क्रायबर होते. हो, हे आता नितीन कदम दादा हे आमचे प्रीतम विलेज रेसिपी पण आहेत. हो, त्यांना पण सपोर्ट करा. ताई आहेत का दादा आहेत माहीत नाही, बहुतेक ताई आहेत. हो, नितीन कदम यांचे पण चॅनल सुरू केलं होतं, आम्ही पण त्यांना मोटिवेट केलं होतं. त्यांचे 50 सबस्क्रायबर आले, त्यांना लाईव्ह ऑप्शन आला. हो, त्यांचं पण चॅनल आहे. माऊली म्हणतो मी त्यांना. माऊली दादा नमस्ते, स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. लाईक डन केले काका. Okay okay. Radhe Krishna, Radhe Radhe. हो, राधे कृष्ण, राधे राधे. स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये. राधे राधे. हो काका, जेवण झाले का तुमचे मित्र? हो, काकांनी आज लवकर जेवले. लाईक डन काका, 6 नंबर. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. नितीन कदम झाला काका, मार्गदर्शन सगळ्यांना असते, धन्यवाद काका. हो हो, अजूनपर्यंत करत आहे नितीन दादा. बघा नितीन दादा बघा काय म्हणतात. प्रीतमताई बघा नितीन दादा काय म्हणतात, काकांचं मार्गदर्शन सगळ्यांनाच असतं, भरपूर जणांना मार्गदर्शन केलेलं आहे. हो. <laughs> आमचं अजून एक फॅमिली चॅनल आहे, अजय डॉट शिल्पा, त्यांच्याबरोबर गावाकडे पण माझे जातो. त्यांचा पण चॅनलचे 2 लाख सबस्क्रायबर आहे. त्यांच्याबरोबर मी 25,000 सबस्क्रायबरपासून होतो. आता त्यांचे 2 लाख प्लस सबस्क्रायबर आहेत. त्यांना सिल्वर बटन मिळालेले आहे. त्यांनी माझ्या हातनंच उद्घाटन केलं होतं सिल्वर बटनचं. अजून एक आमच्या ताई आहेत, हो, त्यांना पण सिल्वर बटन मिळालं होतं. त्यांनी लाईव्हमध्ये माझी पण प्रशंसा केली होती. हो, ते म्हणले पुणेकर काकांनी आम्हाला फुल सपोर्ट केलेला आहे. मी सगळ्यांना सपोर्ट करत असतो, काय हरकत नाही. आपल्याला काय डॉलर कमवायचे नाहीत, आपण रिटायर्ड आहे. माझे दोन्ही मुलं आउट ऑफ इंडिया आहेत, ते दोन्ही डॉलर आहेत, त्यामुळं आपल्याला आणि रिटायर्ड आहे. हो, त्यामुळं आयुष्यात भरपूर कमवलं आहे. आता माणसं कमवायची आहेत, माणसं पण कमवलेली आहेत, पण आता यूट्यूबमार्फत अशी बरीचशी प्रेमळ माणसं मिळालेली आहेत तुमच्यासारखी. लाईक डन केले काका, 6 नंबर. ओके, धन्यवाद.
राधे राधे म्हणतात. ओके ओके, राधे राधे, स्वागत आहे तुमचे. नितीन करत म्हणतात, काकांचे मार्गदर्शन सगळ्यांना असते, धन्यवाद काका. हो हो, सगळ्यांना असते. आणि त्यात आता आमचे शिंदे ब्रँड आले, शिंदे ब्रँडला पण माहिती आहे. हो, मी असंच बसलो होतो, गावाकडे गेलो होतो, शेकोटी करत होतो आम्ही, अजय राव शिल्पाने आम्ही तिघं बसलो होतो. आणि मी जस्ट असं लाईव्ह बघत होतो, मला शिंदे ब्रँड यांचा लाईव्ह दिसला. त्यांनी 1000 के सबस्क्रायबरला फक्त 988च होते, कमीच होत नव्हते. मग अजय दादांनी मी त्यांना सबस्क्राईब केलं. हो, बरोबर की नाही शिंदे दादा? आज बघा त्यांचे 2000 सबस्क्रायबर झालेले आहेत. हो, महिन्याभरात, महिना पण नाही, 15 दिवसात. हो, मला इकडे येऊन 15-20 दिवस झाले गावाकडनं येऊन. मी गावाकडं होतो तेव्हा त्यांचे 1000 सबस्क्रायबर झाले. आता आता मी पुण्याला आलेलो आहे, 15 ते 16 दिवसमध्ये त्यांचे 2000 सबस्क्रायबर झाले. त्याचं मेहनत, त्याचं श्रेय त्यांना मेहनतीला जातं, त्यांच्या व्हिडिओजला जातं. हो, सिलेक्शन ऑफ व्हिडिओज पण महत्त्वाचं असतं, फॉलोअप पण महत्त्वाचं असतं. हो, आपण कुणाला फॉलो करायचं, कुणाला अनफॉलो करायचं ते तुमच्या हातात असतं. हो, बरेच जण मला फॉलो करतात. माझे 250 ते 300 यूट्यूब फॉलोअर्स आहेत. आता एवढ्यांची नावं सांगायचं म्हणजे प्रॉब्लेम येतो, पण ते कसं शोधायचं तुम्ही शोधू शकता. हो, शोधू शकता तुम्ही. शिंदे ब्रँड म्हणतात, हो काका, बरोबर बरोबर, तुमचे खूप सपोर्ट आहे. हो, माझा सपोर्ट सगळ्यांनाच आहे. प्रीतम दादा बघा, अजून एक जिवंत उदाहरण आहे. शिंदे ब्रँड यांची माझी ओळख फक्त एक महिना पण झाला नसेल, बरोबर की नाही शिंदे दादा? हो, मी त्यांना फार सपोर्ट करतो, पण त्यांचा माझा मोबाईल नंबर नाही, व्हॉट्सअप नंबर नाही, त्यामुळं अजून सपोर्ट केला असता. आणि बऱ्याच जणांना मी माझे पहिल्यांदा नंबर दिले होते, व्हॉट्सअप नंबर दिले. मला रात्री 11 11 12 12 वाजेपर्यंत लोक फोन करायचे. तेव्हा माझा स्वभाव भोळा होता, मी सगळ्यांना सांगायचो. पण नंतर बरेचसे प्रॉब्लेम आले, बऱ्याच जणांनी मला ट्रोल केलं. हो, काहींनी काहींनी चुकीचं बोलले, काही चांगले बोलले, काही बरोबर राहिले, काही बरोबर नाही राहिले, काय निघून गेले, काय परत आले. पण ते काय हरकत नाही. आता आपलं लाईफ आपण जगायचं असतं. तुमचे खूप सपोर्ट आहे दादा, बरोबर शिंदे दादा.